Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नागपुरातील अकरा डॉक्टरांवर निष्काळजीपणाचा ठपका, उपचारादरम्यान रुग्णाचा मृत्यू, अकरा डॉक्टरांवर गुन्हा दाखल. रुग्णांच्या उपचारात निष्काळजीपणा झाल्याचा ठपका ठेवत न्यायालयाच्या आदेशानं नागपुरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील अकरा डॉक्टरांवर अजनी पोलीस ठाण्यात कलम दोनशे एक, दोनशे दोन, तीनशे चार अ आणि चौतीस अन्वये गुन्हा दाखल झाल्यानं वैद्यकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. हे प्रकरण दोन हजार एकोणीसचं असून तक्रारदारानं त्याच्या पत्नीचा मृत्यू उपचारात डॉक्टरांनी हयगय केल्यामुळे झाल्याचा आरोप केला होता. तसंच पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर देखील डॉक्टरांनी ही बाब लपवून ठेवली होती, असंही तक्रारदारानं आपल्या तक्रारीत म्हणले. अजनी पोलीस ठाण्यात या अकरा डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात आला. नागपूर शहरात दोन हजार एकोणीस मधील प्रकरणात अधिष्ठातासह अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजनी पोलिसात हा गुन्हा दाखल होताच वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शस्त्रक्रियेदरम्यान निष्काळजीपणा केल्याच्या आरोपावरून गुन्हा दाखल झाला आहे. शस्त्रक्रियेनंतर मृत्यू झालेल्या महिलेच्या पतीने तीस जून दोन हजार वीस रोजी अजनी पोलिसात तक्रार दिली होती. त्यानंतर काहीच कारवाई न झाल्याने त्या महिलेच्या कुटुंबियांनी न्यायालयात धाव घेतली होती. अखेर न्यायालयाच्या आदेशाने हा गुन्हा दाखल झाला आहे. काय आहे प्रकरण? जिल्हा न्यायालयाचे सेवानिवृत्त अधीक्षक केवलराम पांडुरंग पटोले यांनी ही तक्रार दिली होती. त्यांची पत्नी पुष्पा यांच्या मानेवर गाठ होती. त्या संदर्भात त्यांनी डॉक्टर राज गजभिये यांना दाखवले होते. त्यानंतर त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाल्यावर त्यांची प्रकृती बिघडली. त्यांना आयसीयू मध्ये दाखल केले, परंतु नातेवाईकांना भेटू दिले नाही. तसेच दुसऱ्या दवाखान्यात नेऊ दिले नाही. रात्री त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. डॉक्टरांनी निष्काळजीपणा लपवण्यासाठी त्यांचा मृत्यू हृदयविकाराने झाल्याचे म्हणल्याचा आरोप पटोले यांनी तक्रारीत केला. चौकशी झाली सुरू. केवलराम पटोले यांनी डॉक्टर गजभिये व इतर डॉक्टरांविरोधात पोलिसात तक्रार दिली. त्यावर नेमलेल्या चौकशी समितीनेही कार्डिॲक अटॅकने मृत्यू झाल्याचे म्हणले. त्यानंतर पटोले यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांना अहवालाचे पुनरावलोकन करण्याचा अर्ज दिला. पुन्हा वैद्यकीय शिक्षण संचालकांनी पाच डॉक्टरांची समिती नेमली. या समितीने डॉक्टरांनी रुग्णांची काळजी घेण्यात निष्काळजीपणा केल्याचा अहवाल दिला. या प्रकरणात पटोले न्यायालयात गेले. न्यायालयाने डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिला. अजनी पोलीस ठाण्यात या अकरा डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नागपूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.